girish mahajan आणि खासदार sanjay raut यांच्यातल्या वादाचा आज दुसरा अंक पाहायला मिळालाय. सामनाच्या अग्रलेखातूनही महाजनांवर हल्लाबोल करण्यात आलाय. विशेष म्हणजे महाजन यांचा या अग्रलेखामध्ये अत्यंत आक्षेपार्ह असा उल्लेख करण्यात आलाय. balasaheb thackeray यांच्या पुण्यवान हातांनी आणि विचारांनी शिवसेना स्थापन झाली. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे. काही विकाऊ लोक महाजनांसारख्या नेत्यांसोबत पावलं टाकू लागले, म्हणजे शिवसेना जमीनदोस्त झाली असं होत नाही. शिवसेना जमीनदोस्त करण्याचं स्वप्न घेऊन नाचणारे अनेक नेते, महाजनांसारखे अनेक नेते याच जमिनीत गाडले गेले. महाजन, तुम्हीही त्याच मार्गाने निघाला आहात. हा maharashtra amit शहांच्या नीच राजकारणाला शरण जाणार नाही. सत्तेवरचा माणूस मदांध झाला की काय होतं त्याचा उत्तम नमुना म्हणजे हे महाजन. सत्ता गेली तर कुंपणावरून उडी मारून भाजपचा त्याग करणारा girish mahajan हा पहिला नेता असेल. त्यांच्या काही भानगडींची चौकशी मागच्या सरकारनं सुरू केली होती तेव्हा त्यांची पळापळ झाली होती. भीतीमुळे त्यांना चार पाच वेळा रोज विजारीही बदलाव्या लागत होत्या. चौकशांचा ससेमिरा थांबवा, मी तर तुमचाच आहे असे निरोप ते तेव्हा पाठवत होते. ईडी पोलीस यांच्या हातात नसतील तर हे बिळातले उंदीर आहेत.